जिल्ह्यात राजरोज सुरू असलेले अवैध धंदे प्रतिबंधित गुटखा गांजा अशा अवैध धंद्यांवर कारवाई करावी तसेच महिला अत्याचार प्रकरणात दोषींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीतर्फे रमेश उबाळे यांचे जिल्हाधिकारी कार्यालय येथे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी आज आंदोलनस्थळी सदिच्छा भेट दिली यावेळी उबाळे यांचे उपोषण हे सामाजिक हित जोपासण्यासाठी असून त्यांनी उपस्थित केलेले मुद्दे अगदी रास्त आहे जिल्ह्यात गांजा सारख्या अंमली पदार्थाची मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे यामुळे तरुण पिढीला याचा फार मोठा धोका असो सक्षम भारताच्या निर्मितीसाठी सशक्त युवा असणे अत्यंत जरुरीचे असून गांजासारखे व्यसनापासून ते लांब राहणे आवश्यक आहे आणि त्यासाठी पोलीस प्रशासनाने त्वरित अशा अंमली पदार्थ विक्रीवर कारवाई करावी अवैध गुटखा विक्री चक्री जुगार मटकासारख्या व्यवसायांवर कारवाई करावी अशी मागणी केली यावेळी त्यांनी लागलीच पोलीस प्रमुख समीर शेख यांना फोन करून जिल्ह्यात या संदर्भात कारवाई करण्याच्या सूचनाही दिल्या आमचे रवी सुभाळे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांनी आंदोलन केलं जिल्हा आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाशी त्यांचं अगदी जिल्ह्यातले मटका आणि दुधखा आणि सुगारण असेल ते त्यांचं म्हणणं आहे की जो कांजा फार मोठ्या प्रमाणावर चालू आहे त्याच्यासाठी जे काय करता येईल ते सर केलं पाहिजे आपण सर आणि आपला एक प्रतिनिधी पाठवा सर इकडे त्यांच्याशी चर्चा करायला हा सर म्हणजे आमचं काय आहे तुमची चर्चा होईल सकारात्मक बोलाल आणि मग काहीतरी चर्चा तोडगा नाही तीन दिवस चालत बसले हा सर प्लीज पाठवा सर पार्टी ऑफ हे आंदोलन या ठिकाणी चालू आहे या आंदोलनाचे महाराष्ट्राचे नेते रमेश उळे आणि जिल्हाध्यक्ष हे सर्व प्रमुख या ठिकाणी आमचे उपोषणाला बसलेले आहेत त्यांनी केलेल्या मागण्या खूप राहत आहेत जे महिलांवरती अत्याचार होत आहेत जर अत्याचार करणाऱ्या नराधामांना भाषिक शिक्षा झाली पाहिजे ही मागणी अत्यंत योग्य आहे आणि बदलापूरमध्ये झालेले जी घटना आहे या घटनेच्या अनुषंगानं प्रत्येकाची भावना तीव्र आहे म्हणून मुख्यमंत्र्यांनीसुद्धा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवण्याचा निर्णय घेतला आज ही न्यायिक बाब आहे परंतु सरकारच्या वतीनं शंभर टक्के त्या ठिकाणी त्या नरात आम्हाला जास्तीत जास्त शिक्षा होईल याची घाई राज्य सरकारचा एक आमदार म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांना देतो दुसरी उमेदवारांची आणि कसल्याही परिस्थितीमध्ये आता आपण पाहत आहोत जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज गुटका मावा याची विक्री फार मोठ्या प्रमाणावर होती परंतु त्यापेक्षा भयानक स्थिती गांजा विक्रीची परवा एका पोलिसांवरती या ठिकाणी हल्ला झाला हा हल्ला फार चुकीचा होता त्या मुलांनी गांजावरून सुद्धा केला होता वाढता गांजाचा वापर हा तरुणांमध्ये निश्चित धोकादायक आहे आणि त्याच्यातून होणारी गुन्हेगारी ही महाभयानक यासाठी ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना जिल्हा पोलीस जिल्हा प्रमुखांनी कराव्यात अशा पद्धतीचं मी स्वतः त्यांना फोन करून या ठिकाणी सूचना करणार आहे विनंती करणार आहे ही सगळी जे आंदोलनाचे जे प्रश्न आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत समाजासाठी फार महत्त्वाचे आहे आणि रमेश सुबाळे नेहमीच सामाजिक आंदोलनं करत असतात आणि त्याच्यातून त्यांना न्याय मिळत असतो मी आपणा निश्चित या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून गाई देतो ज्या मागण्या आमच्या सहयोगी पक्षानं या ठिकाणी केलेल्या आहेत रमेश दादा आणि त्यांच्या जिल्हाध्यक्षांनी केलेल्या आहेत त्या निश्चित मी मान्य करू त्या ठिकाणी सांगतो